नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी करायची हे पाहायचं आहे. तर यामध्ये आपण दोन प्रकारे पाहणार आहे. एक म्हणजे दोन प्रकारची डबल कटोरी असते. एक म्हणजे असं मध्ये एक टक्स असतो पहा, आणि दुसरी विदाऊट टक्स, म्हणजे त्याला मध्ये टक्स नसतो, फक्त अशी मधली शिलाई असते. तर त्या दोन्ही कटोरी कशा कट करायच्या हे आज आपण पाहूया, जेणेकरून तुम्हाला कोणती हवी असेल ती कटोरी तुम्ही कट करू शकता. आता या इथे ही वाढवलेली कटोरी आहे, ही आहे सिंगल कटोरी. तर ही पूर्णपणे मी वाढवून घेतलेली आहे आणि ही आहे फोर्टी साईजची. तर काही काही जणींना नंतर कन्फ्युजन होतं पहा, हा जो खालचा भाग आहे तो आपला हुक हुकपट्टीचा कोणता आणि लुक लुकपट्टीचा कोणता किंवा ही साईड कोणती हे समजत नाही, म्हणून मी आधी या इथे हुकपट्टी असं लिहून घेतलं. आता काय करायचं आहे, ही सिंगल कटोरी जी आहे त्याचा असं आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. तर इथे मी असं टोकावरती टोक ठेवून पहा या पद्धतीने इथे असं ठेवलं आणि हा जो सेंटर आहे तो मी करून घेतला. सेंटर केल्यानंतर पहा इथे हा सेंटर निघलेला आहे, तर तो आधी आपल्याला सेंटर मार्किंग करून घ्यायचा आहे. तर इथे या पद्धतीने हा सेंटर निघलेला आहे. कोणत्याही साईजची कटोरी असू द्या, तुम्ही या प्रकारे सेंटर करायचे. आता हा झाला सेंटर. तर कट कशी करायची पहा, इथे आपला हा जो टक्स आहे तो थोडाफार या साईडला गेला तर इथं सेंटर आलेला आहे. तर या पद्धतीने हे आपण करून घेऊया. आपण टक्सचं मार्किंग आधी केलेलंच असतं, ते असं आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. इथे सेंटर आपला आला. तर इथे अगदी मी व्यवस्थित असं थोडंसं कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर आता ही जी सरळ लाईन आहे त्यावरती पहा हा जो पार्ट आहे तो असा स्ट्रेट लाईनने ठेवायचा आणि पहा असा दुमडायचा. तर हा एक साईडचा आपण दुमडला, तर दुसराही पार्ट तसाच दुमडायचा आहे. इथे बरोबर सेंटरला स्ट्रेटमध्ये ठेवायचा आणि या पद्धतीने दुमडायचा. यामुळे काय होतं, डबल कटोरीचा जो आकार आहे तो आपल्याला मिळतो. तर पहा इथे या पद्धतीने आपल्याला डबल कटोरीचा जो आकार आहे तो मिळाला. तर इथे जो आपल्याला जे मार्किंग मिळालेलं आहे त्यावरती मी पहा असं आखून घेतलं. आता इथे असं डायरेक्ट असं टोक करायचं नाही, ते थोडा राऊंड करायचा असतो. तर त्यामुळे पहा या इथे मी असं राऊंडमध्ये करून घेतलं. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने ही जी कटोरी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर हा झाला आपला वरचा पार्ट आणि हा जो आहे तो पहा आपला आहे खालच्या साईडचा पार्ट. तर ते कसे वाढवायचे हे मी तुम्हाला कपड्यावरती दाखवणार आहे. आता या इथे पहा हे जे अस्तर आहे ते मी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे जे आहे ते उरेपमध्ये थोडंसं कट करायचं आहे. तर इथे पहा हा लांबट भाग आहे म्हणजे आपला कपडा लांबतोय, तिथे मी हा जो भाग आहे तो आहे असा मी ठेवून घेणार आहे आणि आपल्याला शिलाई मार्जिन कुठे वाढवायचं आहे हे सांगणार आहे. तर हा जो आहे तो आपला वरचा पार्ट आहे हे लक्षात घ्या. इथे मी सुरुवातीला आहे असं ड्रॉ करते जेणेकरून तुम्हाला पटकन लक्षात येईल. तर हा पार्ट पहा या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतला. तर तो आपल्याला अर्धा अर्धा इंचाने खालच्या साईडला आपल्याला इथे स्टिच करावं लागेल ना, तर त्यासाठी आपल्याला हा अर्धा अर्धा इंचाने वाढवायचा आहे. जेवढं तुम्हाला स्टिचिंगसाठी लागतं तेवढा. आता इथे मार्किंग करून घेऊ अर्धा इंच. पहा अर्धा, इथून खाली अर्धा इंच आणि इथूनही इथे बरोबर अर्धा इंच आलेला आहे. तर जसा आकार आहे या पद्धतीने तर मी हा जो वरचा पार्ट आहे तो मी या पद्धतीने वाढवला. आता खालचा जो पार्ट आहे तो कसा वाढवायचा तर पहा एक सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि हा जो खालचा भाग आहे तो तुम्ही स्ट्रेटमध्ये कटिंग केला तरी चालणार आहे. आता इथे मी एक सरळ लाईन ओढून घेतली. ओढून घेतल्यानंतर जर तुम्हाला पहा आता हा जो पार्ट आहे तो आपला असा होता टक्स सहित, तर तो आपल्याला स्ट्रेटमध्ये करायचा आहे. आणि डबल कटोरीमध्ये जर तुम्हाला टक्स द्यायचा असेल तर पहा इथे हा जो सेंटर आहे या सेंटरवरती या पद्धतीने मी ठेवलं आणि हा जो भाग असा होता तो आपल्याला असा स्ट्रेट करायचा आहे इथे अशा पद्धतीने आणि इथे, आणि या पद्धतीने तुम्हाला सर्वपणे इकडून इकडून असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मला या इथे म जर तुम्हाला टक्स हवा असेल तर तुम्ही पहा हा जो टक्स आहे तो असा ड्रॉ करा आहे असा पूर्ण आणि वरती फक्त आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. तर तुम्ही तुम्हाला इथं ड्रॉ करून दाखवते.
या पद्धतीने. जर तुम्हाला मध्ये टक्स ठेवायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे. आणि इथे हे तुम्हाला जेवढं शिलाई मार्जिन हवं असेल तेवढं तुम्ही या इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता मला टक्स नको आहे तर पहा मी या साईडला दाखवते कसं मी कटिंग करणार आहे. इथे मी एक सरळ लाईन ओढून घेतली आणि हा जो टक्स आहे तो मी इथे पिनेने पॅक करणार आहे. पहा हा जो टक्स आहे तो मला मधला नकोय, तर इथे मी पिन लावून हा टक्स जो आहे तो मी पूर्ण पॅक करून घेते. आणि पहा इथं असं. आता इथं मात्र पहा हे टोक जे आहे ते टोक काढायचं नाही, इथं गोल राऊंड द्यायचं आहे आणि इथे मात्र हे सरळच करून घ्यायचं. इथे हे आपल्याला सरळच ठेवायचं आहे. इथे थांबा मी तुम्हाला तर या पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवलं. आता इथे आपण शिलाई मार्जिन वाढवून घेऊ. जेवढं तुम्हाला शिवण्यासाठी मार्जिन लागतं तेवढं मार्जिन तुम्ही या इथे असं वाढवून घ्या. आणि या पद्धतीने तुम्ही हा जो खालचा पार्ट आहे तो वाढवायचा आहे. तर या पद्धतीने हा मी जो पार्ट आहे तो कट करून घेते. पहा आता हे किती इंच होतंय पहा, साडेसहा इंच, म्हणजे आपली सहा इंचाची कटोरी तयार होणार आहे. आणि या साईडला आपली हुकपट्टी असणार आहे हे लक्षात घ्या. यासाठी मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे. हे कट करून घेऊया. मी या इथे थोडीशी कटोरी वाढवून घेतलेली आहे, म्हणजे मला साडेसहा इंचाची कटोरी तयार करायची आहे, त्यामुळे मी या इथे थोडंसं वाढवून घेतलं. मग तुम्हाला तुमची कटोरी किती ठेवायची आहे हे चेक करायचं आहे खालच्या बाजूला आणि मगच कट करायची आहे.
तर इथे ही या पद्धतीने मी हा जो भाग आहे तो एक कट केला. आता मी दुसरा पार्ट कट करून दाखवते. इथे पहा, हा आपण ओरेपमध्ये हा पार्ट ठेवलेला होता तर तो मी कट करून घेते. तर अशा पद्धतीने मी या इथे तुम्हाला डबल कटोरी कशी कट करायची हे सांगितलेलं आहे. परत आपल्याला हा जो पार्ट आहे तो असा मोजून सुद्धा तुम्ही पाहू शकता कुठे कमी जास्त आहे का. तर या इथे पहा, या पद्धतीने आता इथे थोडंसं एक्स्ट्रा वाटत आहे तर ते मी असं या पद्धतीने कट केलं. तर विदाऊट टक्स इथे मधला टक्स येणार नाही. या पद्धतीचं क डबल कटोरीचं कटिंग कसं करायचं आहे हे या इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार होते. तर मी जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.